अमाय होत बाबा, पाय आता आठवण आली मला. भुलून जाईन तर भुलूनच जाईन मी. चल पहिले टाकून देतो मग बसतो.
बस ना आई, बस ना. काय टाकतो म्हणतो?
हरभरे रे, हरभरे मुरू टाकतो म्हणतो. टाकतो ना आई, मी टाकतो ना हरभरे मुरू. तू टाकतो का? टाक मग आताच टाकून दे, नाही तर तू भुलून जाशील. मी भुलन आणि मला वाटन का त्या टाकले, तू भुलून जाशील, राहून जाईन मग. टाकून दे आताच, टाकायचे आहे नाही तर मी उठतो आता, टाकतो मी.
कायच्यासाठी आई हरभरे? हरभऱ्याची भाजी बनवशील का उद्या? हरभऱ्याचे घुगरे?
नाही रे, उद्या नऊ कन्या जीव घाला लागन ना मला. हा नऊ पोरी जीव घालन ना उद्या, तर बनवा लागते भाजी हरभऱ्याची, मोकळी मोकळी. आणि मी काय म्हणतो गोलेजी, आता आपल्या बाबूचा पहिला दसरा होय, तर बाबूसाठी कपडे आण जा ना दसऱ्यासाठी नवे, आणि मग सोबत सोबत आराध्यासाठी बी घेऊन ये जा, दोघांसाठी घेऊन ये जा ना नवे कपडे दसऱ्यासाठी.
असन ना दुसरे, आता बारशामध्ये तर एवढे मोठे ड्रेस आले ना त्याले, असन ना कोणता नवीन ड्रेस तर घालून देजो. आणि आराध्याले तर आराध्याले बी लय नवीन ड्रेस आहे, असं नाही आहे का तिले कपडे नाही म्हणून, आहेच. आता घेशील अल्लग. आणि मग दिवाळी आहेच किती दूर, आता दिवाळी 2 4 8 15 दिवसांना दिवाळी, त्याच्यापेक्षा राहू दे दसऱ्याचं राहू दे, दिवाळीला घेऊन घेऊ चांगले 2 2 3 3 ड्रेस दोघाले बी.
आहे असं नाही, नाही आहे म्हणून आहे, पण मग आराध्यासाठी तर नवीन आणा लागेल ना, तिनं ते घातलेले आहे नाही एक. चला बाबूसाठी हाय कोरे कपडे आणलेले बारशामध्ये भेटलेले, पण आराध्यासाठी एक तर ड्रेस आणजा आराध्यासाठी.
काही नाही आणा लागत आता दसऱ्याले, काही नवीनच आणून घातलं पाहिजे असं जरुरी नाही आहे दसऱ्याले. लय नवीन कपडे आहे, कोणता एक ड्रेस तिले नवीन घालून देतो. दिवाळीले पाहू, दोघायलेही आणून दिवाळीले दोघांच्याही साठी पाहू, तर दिवाळी काही दूर नाही. आहे नाही काय ले आता दसऱ्याले घेऊ अल्लग, मग दिवाळीले घेऊ अल्लग, पैशाचाच आठवडा. हा त्याच्यापेक्षा दिवाळीलेच घेऊ 4 5 5 ड्रेस, मस्त 5 दिवसाची दिवाळी राहते, दसरा काही एका दिवसाचा.
हो ठीक आहे ना, बरं आहे ना, बरोबर आहे ना तू.
चल आई आता बस तू, मी येतो जरासा फिरून.
हो जा. असे आहे 500-1000 रुपये नाही असेल का यायच्यापाशी लेकरासाठी? हा होतेच किती महाग, एवढं महाग होत, एवढं महाग होत होता का एक ड्रेस आणला असता आराध्यासाठी तर मस्त नवीन नवीन कोरा कोरा घालून दिला असता उद्या. तर असे आहे नाहीच म्हणते कोणत्या बी गोष्टी, काय बी म्हणतो मी तर नाहीच म्हणते. तू काय ले चिंता करतो गौरी, मी चालली उद्या, मी बी चालली उद्या बाजारात, मी घेऊन येईन एक ड्रेस आराध्यासाठी. तसं मला आणायचं आहे काय सामान सुमान आणायचं आहे, नवकन्या भोजन साठी सामान आणायचं आहे मला, तर उद्या मी सकाळी वकाळी लवकरच 9 वाजता चालली जाईन मी सामान घेवाले. आणि तू आता पटकन ते चणे मुरू घालून घे, नाही तर भुलून जाशील मग. हो आई ठीक आहे. हो ना, आता दसरा झाला म्हणजे तू
कोणासंग बोलून राहिली हे इकडे बाहेर येऊन? घरात नाही बोलता येत होतं का हिले? बाहेर येऊन अंधारामध्ये कोणासंग बोलून राहिली हे फोनवर? कल्याणी,
ठीक आहे साधना, ठेवतो मी फोन, आई बोलावते, मी नंतर उद्या करेन तुले फोन.
इकडे बाहेर येऊन कोणासंग बोलत होती तू फोनवर? घरात नाही बोलता येत होतं तुले? हा
मा मैत्रिणी संग नाही ते साधना तिच्या संग बोलत होती.
बाहेर येऊन अंधारात तिच्या संग बोलत होती? काऊन घरातून नव्हतं बोलता येत काय? हं? इकडे एकटं दुकटं येऊन एकांतात बोलता येत होतं काय? हा, असं काय बोलत होती तिच्या संग, तुला घरात नाही बोलता आलं?
आई, तुला काहीच नाही समजत. घरात रेंज नव्हती पकडत, नेटवर्क नव्हतं पकडत घरात, म्हणून मी बाहेर आली.
असं मला काहीच नाही समजत. असंच तुला जन्म दिला ना, असंच तुला मोठं केलं म्या. न समजल्यानं काहीच नाही समजत वाली, सारं समजते मले. काय नेटवर्क नाही पकडत? मी तर कधी कधी आता तसे घरातूनच बोलतो सपरातून, मग मला तर बरोबर नेटवर्क पकडते, तुलाच कसं नाही पकडलं? हा, तुलाच कसं बाहेर येऊन बोलायला लागलं?
आई, इथं आली म्हणजे मा मोबाईल 4G होऊन जाते, तर मा मोबाईलला नाही पकडत इथं नेटवर्क, म्हणून मी बाहेर आली. मी साधना संगत बोलत होती. तू फालतूचे डाऊट नको घेऊ मावर. मी साधना संग बोलत होती. ते बी गावले गेले आणि मी बी गावले आली, तर मी तिला विचारत होती की तू काही येत बा, तर मग ते बी येईन तिकून, मी बी जाईन इकून, असं होय. तर दसरा झाल्यावर जाईन मी. ते बी म्हणे मी बी दसरा झाल्यावर येईन म्हणे.
बरं बरं ठीक आहे. आता चाल, आता झोप आता. उद्या आपल्याला सकाळी लवकर उठा लागते. उद्या नऊ पोरीले जीव घालून देऊ आपण लवकरच, 11 वाजताच्या पहिले. म्हणून सकाळी लवकर उठून स्वयंपाक पाणी करून नऊ पोरी बोलावून जीव घालून देऊ 11च्या पहिले.
हो तर ठीक आहे ना आई, करून घेऊ ना.
चिल्ला होतं काय लेवा जास्तीची? हा, आरामानं बोल ना.
आरामानच तर बोलली आई, तुझ्या जोरानं ऐकू आलं काय? बरं ठीक आहे, तुला आता येऊन राहिली झोप, तो डोकं दुखून राहिलं नाचू नाचू गरबा खेळू खेळू. चला आता झोपू, आता जास्त बोलन ना मी अजून तू मावर बिघडशील. चला आता झोपून झोप पटकन. आता येणं होते काय हो मनीषा? आता आजची 8 मी उद्या 9 मी, 9 दिवस झाले बी आणि दसरा बी येऊन जाते. हा, आता नाही होत येणं आमचं. आता आता राहिलं आता ह्या वर्षी, आता येऊ आता पुढच्या वर्षी येऊ. आता आलतो ना मागच्या वर्षी, आता आता एखाद्या वर्षी नाही येणं झालं तर काय करावं मग? नाही येणं झालं तर नाही आलो, आता येऊ आता पुढच्या वर्षी मस्त. मी वाटच बघत राहिले तुमची. इकडे डोलीची आई वहिनी या तरी येऊन गेल्या होत्या. हो आल्या असन बापा, दोघे वहिनी आलत्या का तिच्या? आणि येईन बाई किती राहिले मग तुझ्या घरी? किती दिवस राहिले तुझ्या घरी? कुठे राहिले नाही, दुपारी आल्या आणि दुपारीच मी जेवण वाढलं त्यांना आणि संध्याकाळी तर चालल्या गेल्या 6 वाजता. इकडे ते राहतात ना डोलीचे भाऊ लहान, त्यांच्या घरी. असं देवा पाहासाठी आले असतील. हो देवा पाहासाठी आल्या होत्या. आणि तुम्ही तू आलेच नाही, मी वाटच बघत राहिली. एकटीच येऊन जाती डोली ना तू, नाही गावातल्या बाया तर. नाही येणं झालं व, आता एकटीच काय येऊ म्हटलं, आता संग मग येतो तर बरं वाटते. नाही येणं झालं बापा ह्या वेळनं. आई मग असं कर ना, तुमचं नाही येणं झालं ठीक आहे, अजयला आणि डोलीला पाठवून दे ना, ते घुमून घेतील, त्यांचं घुमणं पण होईल आणि येणं पण होईल माझ्या घरी. तू असं कर ना, दसऱ्याच्या दिवशी पाठवून दे त्यांना, सोनं बी देणं होऊन जाते. तेले पाठवू काय?
हो आई, दे पाठवून त्यांना. घरच्या घरी घरच्या घरी डॉली पण बोर होत असणार, पण बोलत नाही ती. हं? तर दे पाठवून त्यांना, थोडस त्यांचं घुमणं फिरणं होऊन जाईल. बरं हो, ते गोष्ट बरोबर आहे. घरच्या घरी घरच्या घरी, गावातही कोणाच्या घरी जात नाही ते, घरच्या घरीच राहते. तर म्हणतो मी अजयले, काय म्हणते तर येईन तर जाय म्हणतो, येईन तर ठीक, नाही तर मग जबरदस्ती करू का मी? जबरदस्ती थोडी करू शकतो मी त्याले. नाही, जबरदस्ती नको करू, एक शब्द म्हणून बघ की जा मनीषाने बोलावलं म्हणून. बरं ठीक आहे, मी म्हणतो बा त्याले आता काय म्हणते आणि काय नाही तर. हो आई ठीक आहे, मग चल ठेवते मी. हो ठेव. अजय, अजय रे, डॉली, अजय, अजय, डॉली.
आई काहून काय झालं? कायच्यासाठी बोलावलं? हं? काहून नाही?
अजय मी काय म्हणतो, त्या दसऱ्याच्या दिवशी परवाच्या दिवशी जातं काय मनीषाबाईच्या घरी? जातं काय? जाय ना मनीषाबाईच्या घरी, मनीषाला बोलावलं आताच फोनवर म्हणे अजयले डॉलीले पाठवून द्या आई म्हणे, तर जातं का तिने बोलावलं तर?
दसऱ्याच्या दिवशी मनीषाबाईच्या घरी कायच्यासाठी बोलावलं? काही कार्यक्रम आहे काय?
नाही, काही कार्यक्रम नाही आहे, आता सणवार आहे तर जाय, सोनं बी देऊन होते, त्या भाऊजीले देऊन देतो, भाऊजीच्या आईले बाबाले मनीषाले सोनं देऊन होऊन जाते. आणि तुमचं आता डोली किती दिवसाची घरच्या घरी घरच्या घरी आहे, बाहेर बी कुठं जात नाही ते, मी कुठं नेऊ दिले फिरायला, बाजारात नेणं परवडत नाही, तर तिथे फिरणं होऊन जाते. हं? चालले जा उद्या, उद्या म्हणतो दसऱ्याच्या दिवशी परवा दिवशी चालले जा, गाडीनं जा आणि गाडीनं येऊन जा, जा एक रातभर राहून. हा डॉली जातो का मनीषाबाईच्या घरी? आई हे म्हणतील तर जाते ना, काही हरकत नाही, जाते मी, हे जर नेतील तर.
डोली चालायचं आहे का मग तुले? चाल मग चाललो जाऊ मग आता मनीषाबाईने बोलावलं तर.
हो ठीक आहे ना, चला ना, चालले जाऊ.
बरं आई ठीक आहे, मग आम्ही चाललो जाऊ दसऱ्याच्या दिवशी सकाळीच चाललो जाऊ. तुले बाबाले सोनं देऊन देऊ आम्ही दोघे आणि चाललो जाऊ मनीषाबाईच्या घरी. न मग बादमध्ये दुसऱ्या दिवशी वापस येऊन जाऊ सकाळीच.
हो तशीच तर म्हणतो मी, चालले जा जा.
अरे शांते, कुठं निघाली थैला घेऊन सकाळीच बा? हं?
मी बाजारात जातो ना आता, आज 9 पोरी जीव घालायचे आहे ना, आज 9वा दिवस आहे तर.
नऊ पोरी जीव घालतं काय? न काय काय आणायचं आहे, काय आणायचं आहे? आणि मी जातो, मी घेऊन येतो. तू राय घरी स्वयंपाक गिपाक करजो, मी घेऊन येतो. मला सांगून दे काय काय आणायचं आहे तर. हं?
नाही तुम्ही वावर पहा, मी घेऊन येतो माय, मी घेऊन येतो, तुम्हाला नाही समजणार. ते चुंदरी गिंजरी आणायची आहे पोरीच्या डोकशाहीवर ठेवाले, अजून काही सामान लागते लहान बारीक सुरीक, तुम्हाला नाही समजत. आणि स्वयंपाक आहे तर मी तिकून आल्यावर करत, 4 वाजता 3 वाजता घाला लागेल पोरी जीव, 2 वाजता, 2 वाजता बोलावून घेईन मी, भात येतो जाऊन ना.
हो बरं ठीक आहे, जाय तू घेऊन ये. आणि शांते, सोयाबीन आली ना आता सोंगाले, अजून पाणी गिनी येऊन पडला तर अजून खराब होऊन जाईल सोयाबीन. तर म्हणतो आता उघड आहे तर सोंगून घ्यावा. काही सोंगतो काही सांगतो बाया, सांगून देईन बाया, आणि सोंगून घेऊन पटकन जमा करून देऊ.
आता 2-3 दिवस तर नाही, आज आहे 9वा दिवस, धामधूमच आहे, पोरी जीव घालते साऱ्या बाया, 9 पोरी. उद्या दसरा आणि परवाच्या दिवशी मग आपलं देवी विसर्जन, देवी भंडारा देवी विसर्जन. तर आज उद्या आणि परवा काही टाइम नाही आहे, थांबून जा. मग देवी विसर्जन भंडारा झाला का मग मोकळे होऊन जाते साऱ्या बाया, तर मग सोयाबीन सोंगाले एक दिवस घेऊन जाऊ.
बरं ठीक आहे, तेही बरोबर आहे. आता गावातलं देवीचं पाहिजे पहिले. बरं आता एवढे दिवस थांबलो तर अजून 2-3 दिवस मग लावून देऊ मग बायानं सोंगून देऊ सोयाबीन. जाय मग तू बाजारात जाता का तर जाय, नेऊन देऊ का सडकावरी? चाल नेऊन देतो तिथवरी, चाल. एकटी जाशील का तिथून?
कायचं भेव आहे, जातो मी. तुम्ही जा वावरात आता, चहा पेले ना बैल सोडून जा वावरात आता, मी जातो बाजारात.
जाय.
नाश्ता हो, नाश्ता तर करून जा आणि मग जेवायला येत ना, नाश्ताही करत ना, अशा ना कसं होईन हो?
आता 9 दिवस काही टाइम नाही मले नाश्ता जेवण कराले, तिकडे करून घे जरासा नाश्ता फलाहार. आता जाऊ दे मले पटकन.
फलाहार नाच होईन काय? जरासा नाश्ता करून घेते तर पोहा बनवला मस्त तुमच्यासाठी. तुम्ही घाई घाई न करताना पोहता तर म्हटलं पटकन बनवतो, पटकन बनवली आणि तुम्ही बी पटकन तयारी केली ना चालले बी. आता गरमागरम खाऊन घ्या ना जा मग.
नाही नाही आता खात बसन तर टाइम होईल, तिथं ग्राहक येते लवकरच. आता हे नवरात्राचे 9 दिवस मोठे मले हे राहते आणि आता दसरा बी आहे, मग त्याच्या दिवाळी बी आहे. आता मला काही रिकाम पण नाही दसरा दिवाळी होत वरी, तर मला नाश्ता नको कर म्हणून, जेवण नको कर म्हणून, महापोटाले लागन, मला भूक लागन तर मी जेवण, तर मी नाश्ता करन.
मग बिमार पडले म्हणजे मग काय का दिवालाच निघून जाईल ना मग तुमचा. हा त्याच्यापेक्षा कामही करावं, खावावं पिवावं, आपल्या शरीराचा बी ध्यान ठेवावं. काम केल्यानंच होते काय? खरी संपत्ती तर आपलं शरीरच आहे, पैसा थोडी आहे. पैसा राहीन ना शरीराचं काम नाही करन तर कोणत्या कामाचा तो पैसा? पैसा नाही असो असला शरीर संपत्ती चांगली राहिली पाहिजे बस. हो घ्या नाश्ता करून घ्या, बसा पटकन, दोन घासा तरी खाऊन घ्या.
नाही नाही आता नाही खात मी पोहा, आता टाइम झाला, मी जातो आता. ग्राहक येते लवकरच, मग विकरा होत नाही, बिकरा होत नाही, काही नाही, बिचकून जाते मग ग्राहक येते ना वापस जाते तर. बरं चाललो मी.
असे आहे माय, खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष करते, पैसाच कमावते, पैसाच पाळते.
काय तिच्या मागच मागं लागतं, हात धुवून मागं लागल्यासारखी. एवढंही मागं नाही लागत पोरी बारीच्या, कंटाळते पोरी बारी बी. मग एवढंही समजत नाही का माय असून तुला समजत नाही म्हणून? झालं ना बोललो ना एक वेळा, बस आता बस कर, आता नको तिच्या मागं लागू हमेशा हमेशा सदै सदै.
तुम्हाला नाही समजत तेवढं. कल्लीचे बाबा माय होय मी, मायले जेवढं समजते ना लेकराबाराचं, लेकराबाराची बिमारी म्हणा, लेकराची बिमारी म्हणा का लेकराचं वर्तवणूक, लेकराचं वागणूक म्हणा, मायले समजत असते पहिले, बापाले नाही समजत. आणि एक वेळा तिले पोराबारा संग माणसासंग बोलायची आदत लागली ना तर ते पोरगी तिच्यावर लक्ष ठेवा लागते. तुम्हाला काय आहे, तुम्ही बोलले आणि ते ऐकून घेईन काय? ऐकतेत काय आताच्या पोरी बारी पोराबारा ऐकतेत काय? बिलकुल ऐकत नाही, आपल्या मनाचं करतेत, ऐकून घेतेत माय बापाचा, ते त्या नियमावर चालत नाहीत. पण काय गॅरंटी आहे का आपली बी पोरगी तुमच्या ऐकण्यावर चालन म्हणून, तुमचा ठेवण म्हणून? काही मला गॅरंटी नाही, मला भरोसा नाही बिलकुल मा पोरीवर आता. हा पहिले होता, आता नाही आहे, म्हणून मी लक्ष ठेवतो. इथं बोलायचं ठेवून ते तिकडे अंधारात जाऊन बोलून राहिली ती, मग पाहू नाही मी कोणासंग बोलून राहिली, काय बोलून राहिली तर मग.
ते तर आहे म्हणा, पण ठेव थोडंसं लक्ष ठेव, पण एकदमच अशी कैदासीन सारखी मागं भेटशील तर ते कंटाळून जाईल, मग येणार नाही मग खोलीवरून इथं घरी. जास्त नको मागं फिरू.
जास्त नाही भिडत मी मागं, ते मला फोनवर अंधारात बोलताना दिसली म्हणून मी पाहिलं कोणासंग बोलून राहिली, तिच्या मैत्रिणीसंग बोलत होती.
कधी जाईन म्हणते आता खोलीवर?
दसरा झाला का जाईन म्हणे. तिची मैत्रीण बी येईन, हे बी जाईन.
बसले काय आजोबाच्या गोदीत दिवस निघाले बरोबर?
हो बसलो. काय म्हणतो तू?
काही नाही म्हणत मी, एवढे रोख्यानं नको बोला. काही नाही म्हणत, पैसे द्या म्हणतो.
पैसे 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 पैसेच करत राहते माझी बायको. हा तू लक्ष्मी होय का कुलक्ष्मी होय गंगा? पैसे पैसेच करत राहतो. जेव्हा सण जवळ आला का बस पैसे द्या, सण जवळ आला का बस पैसे द्या. त्यापाशी एकही रुपया राहत नाही का? एवढ्याले पैसे लागते काय प्रत्येक सणाले? एवढ्याले पैसे लागते काय? काय काय आणतं एवढं?
मापाशी मी कामाला जातो बाहेर. आता किती दिवस झाले तर आम्ही कोणाच्या कामाला नाही गेलो, निंदाले नाही, खुरपिले नाही आणि सोयाबीन सोंगाले नाही का खायले नाही, कोणत्या तर कामाला नाही चाललो आम्ही. घरीच तर हो बाया, साऱ्या गावातल्या बाया, मी तर घरीच तर आहे मी बी. मग कुठून येईन मापाशी पैसे? हा मी काय नोकरी करतो का? वावराचे पैसे, वावराच्या माला तालाचे पैसे तुमच्यापाशी राहते, तर तुम्हालाच मागन ना मी पैसा, कोणाला मागू दुसऱ्याला?
बरं बरं ठीक आहे. ते शांतावहिनी पाय म्हैसाचं दूध तर करते आणि पैसा हातात ठेवते. करतसं काहीतरी तू बी, तुझ्या हातात पैसा राहील. करणं आहे नाही तुले काही, बस पैसा मागणं समजते फक्त नवऱ्याजवळ.
याचे त्याचे उदाहरण मला नको द्या. काय मान होते तेवढं मी करतो, घरचे कामं काही कमी नाही निघत, लय निघते. तिच्यानं होते ते करते, मान नाही होत मी नाही करत. हं? तिच्यासारखी मी नाही, माझ्यासारखी ते नाही आहे. कोणी कोणासारखं आहे नाही. उदाहरणं देऊ नको. मी उदाहरणं देवायला बसली ना तर मग पाहिजे, मग मग मिशा खाली उतरून जाईन तुमच्यावाल्या. आणि सणाच्या तोंडी मला झगडा भांडण पाहिजे नाही. पैसे मागून राहिली, पैसे द्या.
देतो बा देतो. किती रुपये पाहिजे, कायच्यासाठी पाहिजे सांग, काय काय आणायचं आहे तुले?
उद्या दसरा आहे तर थोडंसं सामान सुमान आणा लागन, थोडंसं हरभऱ्याची डाळ गिळ हे डालडा हे ते, आणि एक इले ड्रेस घेऊन घेतो म्हणतो. आता पहिला दसरा आहे ना तिचा, ते तर आपल्या घरची लक्ष्मी आहे. हा तर पहिल्या दसऱ्याला तिला एक ड्रेस घेऊन घेतो. लागन तर कृष्णाला नाही घेत, पण तिला घेऊन घेतो एक ड्रेस मस्त. उद्या दसऱ्याच्या दिवशी मस्त कोरा कोरा घालून देईन म्हणतो तिले, म्हणून मागून राहिली पैसे. माझ्यासाठी थोडी मागून राहिली मी, नातींसाठी मागून राहिली मी.
अशी म्हणत जाय तू गंगा, का उद्या दसरा आहे व उद्या हे आणायला लागन ते आणायला लागन, अशी म्हणत जाय तर माणूस समजते बी. डायरेक्ट द्या पैसे अशीच म्हणतं डायरेक्ट. मग माणसाला काय वाटत, काय पैसे मागते बा.
बरं ठीक आहे, तर द्या 1500 रुपये द्या.
1500 लागन?
बापा, लहान लेकराचे बी कपडे किती महाग आहे. 600-700चा तर तिचा ड्रेस होईल आणि बाकी मग किराणा घेऊन येईन. आई ड्रेस आणतो म्हणता का? हो तिच्यासाठी घेऊन येतो म्हणतो, कृष्णासाठी नाही आणत. तिचा पहिला दसरा आहे ना, तर उद्या मस्त अंग धुवून नवे नवे कपडे घालून देतो तिले. आई आहे ना नवे नवे कपडे लय आहे तिचे, आता बारशात आलेले कोणा कोणा दिलेले. मग आईनं तर मस्त ड्रेस दिला, तोच घालून दिला मी मा आईनं आणलेला. उद्या काय नवीन आणता पैसे खर्च करता, अजून दिवाळीला तर घ्यावाच लागते कपडे सारेले. हा ते राहू दे, तुझ्या आईनं आणला किती हजाराचा आणला तो आईनं ड्रेस? मा आईनं आणला ड्रेस तो घालून देईन. हा नवा कोरा कोरा आणतो मी मा पैशानं आणि घालून देतो मा नातीनले उद्या सणावाराच्या दिवशी लोकांना दिलेले कपडे घालून देऊ का? हा किती रुपयाचा होता आईनं आणलेला ड्रेस? आई असं कोण बोलले तुम्ही? आता कोणा आणलेल्या कपड्याचं म्हणा का काही गिफ्ट आणलेलं त्याच्या पैशानं नाही मोजा लागत, प्रेम प्रेम पाहा लागते. प्रेमानं आणलं मग आईनं, तर त्याच्यात जेवढी ताकद होती तसं आणलं. आता आम्ही खर्चच वाचून राहिली म्हणून म्हणून राहिली होती बात का आहे बा लय नवे नवे कपडे दिले तेच घालून देईन म्हणतो असे म्हणून राहिले ते. पण तुम्हाला आणायचं आहे तर आणा मग. हो तशीच बोलतो मी. आणि ते बारशातले कपडे जसे ते तसेच राहू दे, तिला घालून नको देऊ. काय ते 150 ना 200 250 रुपयाचे कपडे येते, कोणाचे बारसं आरसं झालं तर तिथं नेता येते आपल्याला, ते तसेच राहू दे. मी आणतो नातींसाठी मस्त 600-700चा ड्रेस मस्त उद्या घालाले. ठीक आहे आई, आणा मग तुमची इच्छा आहे तर. आराध्यासाठी घेऊनच राहिली एक ड्रेस, तर आता श्रावणसाठी बी घेऊनच घ्यावा लागेल एक ड्रेस. सारखेच काय दोघ जण. shantabai थांब, काय झालं बापा आता इले? आरामानं व बापा, पडून जाशील सणाच्या तोंडी. चल, कुठं चालली थैला घेऊन बाजारात? चल मी बी येऊन राहिली बाजारातच. हो चालली मी बाजारात चालली. आज मी आता 9 पोरी जीव घालतो ना, तर त्याचं सामान आणायला चालली बापा. मी बी मा नातींसाठी कपडे घेवायला चालली. आणि उद्या दसरा आहे तर दसऱ्याचं सामान सुमान बी घेऊन येईन, किराणा हे ते जे लागते ते ते. हो मी बी घेऊनच घेईन. मी बी आराध्यासाठी गौरी म्हणे एक ड्रेस आण आई म्हणे आराध्यासाठी नवा ड्रेस घालाले, मी बी घेऊन घेईन आराध्यासाठी. आणि मग श्रावणसाठी बी घेऊन घेईन. आणि मग हे 9 पोरीसाठी चुनऱ्या गी डोक्यावर ठेवायला जेवताना. आणि उद्या दसऱ्याचं सामान बी घेऊनच घेईन मग मी बी, तू आठवण काढली तर किराणा हरभऱ्याची डाळ घे. चल मग बरी सोबती सापडली. मला वाटलं का मी आता एकटीच पडतो का काय तर, म्हणून निघाली होती भेट भेट, पण बरं झालं भेटली तू तर. चल आता संग मग जाऊ आणि संग मग येऊन जाऊ. काय त्याच्यात भेट भेट काय नाही जावाचं. आता मी नाही चालली होती एकटी, मी एकटीच चालली होती तरी म्हणे बोलते बाबा सडकावर नेऊन देतो. म्हणलं राहू दे जातो मी, कायचा भेव आहे. आणि तू म्हणतो भेट भेट चालली होती. आपल्या तिथं स्टँडवर भेव लागते ना हो शांताबाई, तिथं कोणी राहत नाही, उभं राहतो ट्रक गिक येते, ट्रकाचे लोक बेकार राहते, म्हणून मला पण तिथं उभं राहायला भेव लागते, म्हणून चालली होती कशी बी भेट भेट. बरं झालं तू सापडली तर आता बिंदास मन शांत झालं. चाल. एवढं वय झालं ना आता कोण पाहिन हो आपल्याला. काय शांताबाई तू काही माहित नाही तुले. चल आता राहू दे, मी नाही बोलत जास्त. चल आता जाऊ पटकन ना, मग पटकन येऊन जाऊ. हो नको बोलू, काय बोलून काय करतो, चाल.
हा ये ये शांताबाई ये, काय पाहिजे? या गंगाबाई काय पाहिजे?
मला तर काही नाही पाहिजे बा लाला भाऊ, मी शांताबाई संग आली.
असं असं असं, ठीक आहे ठीक आहे. हा, बोल शांताबाई काय पाहिजे?
हा लाला भाऊ मले 9 चुनऱ्या द्या, 9 चुनऱ्या आणि 9 ते जय माता दी पट्टी.
बरं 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 ठीक आहे. नऊ पोरी जीव घालून राहिली वाटते.
हो लाला भाऊ, आता 9 दिवसाचे उपवास करतो आपण, तर म्हटलं जरासं कन्यादान बी करून देवा. नऊ कन्या भोज होऊन जाते, उपास बी आपला मान्य होऊन जाते.
हो हो बरोबर आहे.
गुड्डी आहे ना, हाय घरीच आहे, घेऊन जाय ना.
विमलाताई.
ये ना शांताबाई ये.
विमलाताई, गुड्डी आहे?
शांताबाई, म्या सांगितलं पहिले साऱ्या पोरीले, नऊ पोरी मी जीव घालून राहिली आज, मी नेऊन राहिली गुड्डीले. हो, मले मले नेऊ दे पहिले.
अहो, किती वाजता तू झाला काय तर तयारी? किती वाजता नेऊन राहिली तू? तू संध्याकाळी घेऊन जाजो.
संध्याकाळी नाही, स्वयंपाक झाला आहे, आता नेऊन राहिली मी. आता 11च्या पहिलेच मला नेवाचं होतं, पण उशीर झाला, 1 वाजून गेला स्वयंपाक करता करता. नाही तर 11च्या पहिलेच मी जीव घालत होती आज. तू संध्याकाळी जीव घालून घेतो.
असं काय, झाली का तुझी पुरी तयारी?
हो तर मग झाली पुरी तयारी. हे आता पोरी नेतो संग, मग संगच नेतो पोरीनं बसवतो जेवाले.
घेऊन जाय मग, मी संध्याकाळी 6-7 वाजता घेऊन जाईन मग.
हो. हा बापरे, काय धक्कन जीव झाला हो शांताबाई माया.
काऊन विमलाताई, काऊन धक्कन जीव झाला तुमचा? काय झालं होतं?
नाही, मी म्हटलं का आता दोघी जणी भांडणच करता काय बापा म्हटलं पोरीसाठी. म्हणते मी नेतो मी नेतो, असंच होते काय म्हटलं. आता पोरीनं जावं कुठं जेवाले बापा? हा लेकरा बाराचं पोट आहे एवढंच, एक ना दोन पुऱ्या खाल्ल्या का पोट भरून जाते. आता कुठं कुठं जाईन म्हणलं महिना तीन म्हटलं, असंच वाटलं मला. पण तुम्ही केला चांगला सुला केला.
हा, त्याच्यासाठी भांडण करावं लागते काय विमलाताई? समजून घ्यावं लागते. आता तिनं म्हणलं ना आता नेतो, ठीक आहे, ते आता नेईन. मी 2 वाजता नेत होती मी, पण मी स्वयंपाक घेऊन आहे मा. आता चालली मी बाजाराहून सामान सुमान घेऊन, म्हटलं पहिले सांगून दे, ठेवून देतो पोरीले, तर कर ना आता आरामानं मी स्वयंपाक. आता ते नेते म्हणून येतो म्हणते तर, नाही तर 2-3 वाजता म्हणू मी.
मी सकाळीच जीव घालतो म्हणून हो शांताबाई, सकाळीच 11च्या पहिले जीव घालतो म्हणून, पण झालंच नाही गड्या लवकर, उशीरच झाला, 1 वाजून गेला. आणि काही हरकत नाही, आता घेऊन जातो. आता जेवते. जेवली काय बिमला काय गुड्डी जेवली काय? जेवायची असन 1 वाजेपर्यंत उपाशी राहते का लेकरं? जेवली ते सकाळीच 10 वाजता. आता असन भूक जराशी तर उलीसं वाढजो, पण जास्त नको वाढजो, एक आणि एक दोन पुरी बस. बरं ठीक आहे विमला ताई, मानाचं जेवतीन एक एक पुरी, थोडासा भात खीर चणे झालं.
जेवा गड्या आता, हं? जेवढं ताटात वाढलं पूर्ण जेवा, मस्त आरामानं जेवा, काही घाई नाही आपल्याला. जेवा जेवा आता मस्त. हा देव्या हो, जेवा. चला मग आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. आणि असं केलं मी नवकन्या पूजन, नवकन्या भोजन. तर व्हिडिओला लाईक करा, हाईप करा, सबस्क्राईब नक्कीच करा आणि शेअर करा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, उद्या दसऱ्यामध्ये भेटू. हं?